सर्वांचं स्वागत. आणि शिष्यवृत्ती परीक्षा आज झाली, पार पडली. तर सर्वांना सोपा पेपर गेला. काही काही जणांचं म्हणणं आहे टाईम कमी पडला. तर हा पेपर 2 आहे, त्याची आपण आन्सर शीट बघणार आहोत. इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा दुपारी झालेला हा पेपर 2 ते 3:30 या वेळेत. तर हा पेपर बघून लास्टला किती मार्क मिळाले ते सांगा, है ना. आणि पहिल्या पेपरला बी कमेंट बॉक्समध्ये पहिल्या पेपरचा देखील व्हिडिओ बनवलेला आहे मराठी आणि गणिताचा, त्याचे देखील मार्क सांगा. तर किती गुण मिळाले तर बघा एकदा सांगा, नंतर दिसतंय का? तर क्वालिटी वाढवून आपण बघा एकदा. ठीक आहे. चला भाऊ, आता इथं काय केलेलं आहे? पहिल्याचं इंग्लिश आहे. इंग्लिशमध्ये पहिल्याचं उत्तर काय येते तुम्हीच सांगा, मी नाही सांगणार. रॅबिट नाव बनतंय, ऑप्शन नंबर 2 आहे. रॅबिट नाव बनतंय, त्याच्यानंतर कांगारू बनतंय. कांगारू बघितला का नाही? क्रोकोडाईल बनतंय. म्हणजे 1 नंबर बी आहे, 2 नंबर के आहे, 3 नंबर आर आहे, 4 नंबर सी आहे. म्हणजेच BKRC. त्याच्यानंतर March is the third month of the year. म्हणजे मार्च कितवा महिना आहे? थर्ड, तिसरा नाही रे, काही जण थ्री लिहिताना. हे सोपं आहे, रेक्टँगल आहे हा, हे तर सगळ्याला माहिती आहे. ठीक आहे. आणि चूज the correct, बघा चूज दिसते का नाही रे? दिसते का नाही? Choose the correct alternative that shows in the action word. Action का आहे? यॉन. यॉन म्हणजे जांभळी देणे, जांभई देणे, आपण जांभाळी म्हणतात, जांभई देणे. यॉन म्हणजे जांभई देणे. ॲक्शन. ही बाई काय करायली बाबा अशी? हात रुमाल आहे तिच्यासोबत, डोक्याला बांधलेलं आहे, म्हणजे तिला खोकला आणि थंडी झालेली आहे, है ना. थंडी वाजत आहे, कफ झालेला आहे. थोडासा क्लिअरिटी आहे. Who was very fond of Gardening. पहिल्याच ओळीत आहे, Once there was an emperor in China who was very fond of gardening. An emperor. Option number 2. Choose the correct pair from the passage. Beautiful garden, हे पण सोपं आहे. बघा उतार्यात हे beautiful garden. The emperor enjoy, लास्टच्या ओळीत हे बघा, बघा enjoy, he even enjoy working in his garden. Working in his garden म्हणजे option number D. Option number D, D by किती by D by, option number D by. आणि हा माणूस, हा मामा काय करत आहे बघा. हा मामा म्हणत आहे मला ऐकू येत नाही. I can't hear you, I can't hear you. मला काही ऐकू येत नाही, कोणी काय बोलतंय ते ऐकू येत नाही. I can't hear you, है ना. तुम्ही बोला, मला काय ऐकू येत नाही. Don't throw the garbage here, म्हणजे इथं कचरा फेकू नका, है ना. फेकला तर बघा रटी केच कंपल्सरी. आणि 8:45, 8:45 म्हणजे काय? 8:45. 8:45 म्हणजे option number 2, 8:45, 2 म्हणजे 8:45. Choose incorrect pair. Incorrect म्हणजे चुकीची जोडी. House, mouse, toy, boy, make, take आणि टॉल टेल ही चुकीची जोडी आहे. कोणती? ए कोणती? उत्तर काय? काही जण म्हणते सर उत्तर काय आहे? ठीक आहे, सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करा, सगळ्या मित्रांपर्यंत शेअर करा, है ना. शेअर म्हणजे काय? तुम्ही म्हणजे शेअर म्हणजे काय? Choose the sentence with correct punctuation mark. My brother lives in Mumbai. Option number D. Mumbai M मोठं ABCDतलं आहे, माय पहिल्या ABCDतलं एम, मुंबईचं मोठं M. Please wait for me. Wait, option number 1, option number 1, please wait for me. 15 number, choose the correct alternative. My father is the teacher. My father is a teacher, बरोबर आहे. 4 number, some students are playing. Students the school येते का? नाही. School the school are in front of school. काही मुलं शाळेच्या शेजारी खेळत आहेत, शाळेच्या बाजूला खेळत आहेत. आता ह्याच्यापासून बनीला शब्द ERLFOW, याच्यापासून काय बनल? फ्लावर बनल. काय बनल? FLOWER, FLOWER, sorry, FLOWER, FLOWER, FLOWER. आणि हा पेपर कोणता आहे? 2 आहे, इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा. इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा. लाईक कमी आहेत, सगळ्यांनी लाईक करा.
इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा पेपर इमानदारीने कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला मराठी सोपं गेलं का इंग्रजी सोपं गेलं? मराठी सोपं गेलं का इंग्रजी सोपं गेलं? ठीक आहे, मराठी सोपं गेलं का इंग्रजी सोपं गेलं? काय सोपं गेलं सांगा. अरे बाप्पा, माझा प्रश्न तुम्हाला आहे. आणि गणित सोपं गेलं का बुद्धिमत्ता सोपी गेली? निश्चितच तुम्हाला गणित सोपं गेलं असेल, कारण तर तुमचं नवोदयला गणित भरपूर झालं होतं, त्याच्यामुळं गणित तर तुम्हाला सहज तुम्ही शॅट केलं. ठीक आहे, गणित तुम्ही सहजच क्रॅक केलं. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा. Complete the word register. सांगा, वर्ड रजिस्टर म्हणजे काय? बाबा, ह्या शब्दाच्या गटामध्ये कोणता शब्द बनेल? पॅन, तवा, स्पून, चमचा, ग्राइंडर, नाईफ. हे काय शब्द आहेत? हे घरातले वापरायचे शब्द आहेत. तर घरातले वापरायचे शब्द मिक्सर, हे सुद्धा घरातच वापरितात. ठीक आहे, मिक्सर कुठं वापरितात रे? घरातच वापरितात. मिक्सर, कुकर है ना. Choose the correct alternative. My friend is helps. My friend माझा मित्र, इज आहे, his mother in the kitchen. माझा मित्र त्याच्या आईला काय करतो? मदत करतो. हेल्प्स हे का नाही, मदत करतो, बरोबर आहे. Read all the sentence, choose the wrong. Wrong का आहे? रॉंग चुकीचं का आहे? Rajesh runs fast, बरोबर. राजेश जोरात पळतो. Rajesh speaks loudly, Rajesh जोरानं बोलतो. Rajesh walk slowly. Raju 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 Rajesh हळून चालतो. आणि Rajesh sing slowly, sorry nearly, Rajesh जवळ गातो. हे तर काहीच येणार नाही, ह्याचा आणि त्याचा काय आता पता नाही. The arrow shows, वरी बाण दिलाय त्याला काय म्हणायचं? अपवर्ड. वरी बाण दिलाय त्याला काय म्हणायचं? अपवर्ड. 22 नंबर कोण सांगते? 22 number. New dress is very nice. Raju's new dress, R तर कॅपिटलच असणार. Raju's new dress is very nice. Find the odd man out. KNEE knee, न न लाईन नी, काइंड क, किंग क, काईट क, पण नी न. What a pile of gold you. What a आलं की एक्सक्लामेशन मार्क, what a आलं की एक्सक्लामेशन मार्क. आणि your friend help you at the right time, तुमच्या मित्राने तुम्हाला मदत केली, तुम्ही काय म्हणताल? Thank you so much. ह्या 25 प्रश्नापैकी तुम्हाला किती गुण आले हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. हे माध्यम मराठी होतं.
परीक्षेचं माध्यम कोणतं आहे? हे मराठी होतं. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा है ना, इयत्ता पाचवी, 2025 फेब्रुवारी आजचा हा पेपर क्रमांक 2 दुपारी 2 ते 3:30 होतात. 75 प्रश्न होते, 150 गुण होते, पृष्ठ 32 म्हणजे 16 पेज होते. ठीक आहे. आणि 26 ते 75 बुद्धिमत्ता, 1 ते 25 मराठी, सॉरी इंग्रजी. तर इंग्रजीचे देखील किती प्रश्न आले कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे इंग्रजीचे किती प्रश्न आले? 10 आले, 12 आले, 15 आले. पण प्रश्न म्हणतोय मी, 18 आले, 19 आले, किती प्रश्न आले कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही काय म्हणतात दीदी म्हणते सर माझे 23 आले. 23 आले म्हणल्यावर अभिनंदन. अजून कोणाचे इंग्रजीमध्ये किती आले सांगा. ह्या उत्तर तालिका आपण बघितली, ह्याच्यात किती प्रश्न आले? 22. ही काय म्हणते, थांबा एक मिनिट, मी स्पॉट चालू करतो. 21, 18, 18. इंग्रजीमध्ये म्हणायलो रे बाबा मी. 16, 17. हां, इंग्रजी सोपा गेला पेपर, इंग्रजी सोपा गेला. इमानदारीनं सांगायचं, खोटं बोलायचं नाही. का मराठी सोपा गेला? इंग्रजी सोपा गेला का मराठी सोपा गेला? 25 पैकी 25. प्रचिताताई हांडे, क्या बात आहे. सुलतानीताई 24, मुंडे 18, देवानंद सुलताने 24, दीपक गाडगे 21, पिसाळ 24, मुंडे 24, वाघ भाऊ 22 प्रश्न. इंग्लिशमध्ये हो 24, 19. अरे मराठीचा ह्याच्या आधीचा मराठीचा मी टाकलेला आहे. ठीक आहे, मराठीचा पेपर मराठी आणि गणितचा टाकलेला आहे पेपर. ठीक आहे, हा पेपर 2 आहे, पेपर 2 इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा. ठीक आहे, सगळ्यांनी बघा. आणि त्या त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा चॅट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला 75 प्रश्नापैकी किती प्रश्न यायलेत. तर 75पैकी 70, कोणाला येतील 55, कोणाला येतील 50. तुम्ही मेरिट तुमचं 70, 70, 140, 140, म्हणजे तुमचं मेरिट 220च्या पुढे असल्यावर तर लईच शहरी भागात तर सेफच आहे 220च्या पुढे. ठीक आहे. आणि राज्यात जर पहिला दुसरा यायचे म्हणल्यावर 280 प्लसच बाप्पा, 270, 300पैकी 270, 280. ठीक आहे, चला बघा हो. आणि बुद्धिमत्तेचा नंतर एक व्हिडिओ टाकतो, नंतर बुद्धिमत्तेचा पुन्हा एक व्हिडिओ टाकतो. ठीक आहे. हा गणिताचा झाला, आपला इंग्लिशचा झाला, बुद्धिमत्तेचा थोड्या वेळानं डबल टाकतो. सगळ्यांनी हा व्हिडिओ शेअर करा सगळ्या मित्रांपर्यंत. धन्यवाद भाऊ. सगळ्यांनी व्हिडिओला लाईकसुद्धा करा. ठीक आहे. नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ह्याचा कट ऑफ वगैरे, Navodayचा निकाल लागला, स्कॉलरशिपचा लागला तर.